महिलांमध्ये कर्तृत्व सिद्ध करण्याची क्षमता आहे, फक्त त्यांची जाणीव देणे गरजेचे आहे आणि तेच काम येथे यशवर्धिनीने केले आहे, असे प्रतिपादन BD काळे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य इंद्रजित जाधव यांनी केले. ते आंबेगाव तालुक्यातील आमोंडी येथे यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगाव घोडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्नशील महिला स्वयंसहाय्यता विभाग आमोंडी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी आंबेगाव तालुक्यातील बचत गटांतील सुमारे 750 महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी यशवर्धिनी संघाचे व्यवस्थापक कुमार घोलप, संघाच्या अध्यक्षा योगिता बोराडे, सचिव अलका घोडेकर, खजिनदार सविता मुंडे, संघाच्या लेखापाल कल्पना एरंडे, ॲडव्होकेट सारिका भालेराव, संघाचे कार्यकर्ते सुहास वाघ, हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे, सविता मुंढे, सुरेखा लोहकरे, यशोदा कोढवळे, शीतल वाघमारे यांच्यासह सर्व संघ पदाधिकारी उपस्थित होत्या. तत्पूर्वी गावातून गडदूधदेवी महिला स्वयंसहाय्यता विभागातील पारंपरिक ढोल लेझिम महिला पथकाच्या कलाविष्कारातून शिवार फेरी काढत महिला शक्तीचा विजय असो, फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है अशा विविध घोषणांनी परिसर गजबजून गेला होता. कायद्याचा कोणीही गैरवापर करू नये व अन्याय अत्याचार सहन देखील करू नये. कोणीही अन्यायापासून वंचित राहणार नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपासून कोर्टामार्फत फ्री केसेस लढविल्या जातात, त्याचा सर्वसामान्य लाभ घ्यावा असे उपस्थित महिलांनी संवाद साधताना घोडेगाव बार असोसिएशनच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता पाटील यांनी सांगितले. यावेळी स्वर्गीय सखुबाई फलके फाउंडेशनचे संस्थापक व आमोंडीचे उपसरपंच धनंजय फलके यांच्या सौजन्याने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. भीमाशंकर आयुर्वेदिक हॉस्पिटल वडगाव यांचे सर्व रोगनिदान शिबिर झाले. यावेळी Doctor Lalita Chaskar, doctor Shubhangi Gawade, doctor Poonam Kale, doctor Poonam Jadhav व डॉक्टर ऋतुजा वडमारे, डॉक्टर मानसी जळकूर, डॉक्टर प्रतीक यांनी महिलांची आरोग्य तपासणी केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान साधना दरेकर यांनी भूषवले, तर प्रस्तावना रुपाली फलके यांनी केले व सूत्रसंचालन अलका उंडे यांनी केले.
जागतिक महिला दिनाचा, जागतिक महिला दिनाचा.
स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.